बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केलेला आहे 7 HP Indian power weeder rotavator. तर आंतरमशागतीचा बादशाह असलेला हा 7 HP power weeder तुम्हाला याच्यासोबत रोटावेटर सोबतच वखर, कोळव, रेझर, कोळपे, लोखंडी टायर, रबरी टायर आणि हे दोन टोकन यंत्र देखील तुम्ही त्याला जोडू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी या मशीन्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर आता सर्वच पिकांची, फळबागेची आंतरमशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर याला 3 फुटाचा रोटावेटर येतोय. रोटावेटर जर बघितला तर एकदम हेवी क्वालिटीचा रोटावेटर आहे, जाड ब्लेड आहे त्याचे आणि 32 ब्लेडचा रोटावेटर आहे 3 फूट रुंदीचा. तर याला तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ऍडजस्ट करू शकता, 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट. तर तुम्हाला पाहिजे तसं त्याला ऍडजस्टमेंट असल्यामुळं तुम्ही सर्वच प्रकारच्या पिकांमध्ये त्याचा वापर करू शकता. तर ज्या काही आपल्या फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ किंवा ऊस असेल, कापूस, तूर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, सर्वच प्रकारच्या पिकांमध्ये तुम्ही याला अगदी 3 फुटापासून 2-2.5 फुटापर्यंत ऍडजस्ट करून वापरू शकता. तर याला नेक्स्ट अटॅचमेंट जर बघितलं आपण तर हे टोकन यंत्र दिले आहेत. आता टोकन यंत्र बऱ्याचदा काय होतं, आपला हाताने ढकलायची गरज पडते, तर याला हाताने ढकलायची गरज नाही. याला आपण मशीनवर टोकन यंत्र दिल्यामुळे ऑटोमॅटिक तुम्हाला टोकन पद्धतीने पेरणी करता येते आणि दोन लाईन मधलं अंतर देखील तुम्हाला कमी जास्त करता येते. पूर्णपणे ऍडजस्टेबल टोकन यंत्र आपण याला बसवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट अटॅचमेंट जर बघितलं तर हे वखर किंवा फास किंवा पास.